सह्याद्री देवराई टोकाई गडावर कैलास स्वामी महाराजांचा बेचाळीसवा वाढदिवस वृक्ष लावून साजरा करण्यात आला आहे. वसमत तालुक्यातील कुरुंदा ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या टोकाई मातेच्या सह्याद्री देवराई गड आहे आणि या गडावर वीस जून रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारामध्ये या टोकाई मातेच्या पुजारी कैलास स्वामी यांचा सह्याद्री देवराई टोकाई गडावर वाढदिवस मोठ्या उत्साहात सा साजरा करण्यात आलेला आहे. पर्यावरणाचा विकास आणि संवर्धनाच्या भूमिकेतून नेहमीच वेगवेगळे आणि नवनवीन उपक्रम गडावर वृक्षप्रेमी यांच्यासह महाराज राबवत असतात. या गडावर टोकाई मातेचे पुजारी म्हणून कैलासस्वामी महाराज यांनी गेल्या अनेक वर्षभरापासून टोकाई मातेची सेवा करत या परिसरातील वृक्षप्रेमीसोबत हजारो वृक्षांना लहानाचं मोठं केलं आहे. कैलासस्वामी महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्त विविध वनस्पत्यांचे वृक्ष लावण्यात आले आहे. महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पंचक्रोशीत आले पंचक्रोशीतून आलेल्या भाविक भक्तांना वृक्षांची भेट देऊन देखील पेढे भरून आनंदाने वाढदिवस देखील साजरा करण्यात आला आहे. गेल्या अनेक वर्षाभरापासून कैलासस्वामी महाराज हे टोकाई मातेची सेवा करतायत आणि सर्वात विशेष म्हणजे त्यांनी गोवंशाची देखील या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. गोशाळेची देखील या ठिकाणी सुरुवात केली असून गोवंशाचे शेणखत असेल, होम हवन केल्याची राख असेल, असे विविध प्रकारचे शेणखतसह झाडांना टाकून वृक्षांची संगोपन केल्या जाते आणि अशा विविध उपक्रम महाराजांच्या वतीने या ठिकाणी राबवण्यात येत असतो. याच अनुषंगाने आज मोठ्या आनंदात देखील या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. कुरुंदा परिसरातसह पंचक्रोशीतील भाविक भक्त मंडळी मोठ्या संख्येने या वाढदिवसाला उपस्थित होते. आता याच वाढदिवसानिमित्त त्यांना भरभरून शुभेच्छांचा वर्षाव देखील झालेला पाहायला मिळत आहे. पाहूयात या संदर्भात.
आपण ह्या ठिकाणी सह्याद्री देवराई टोकाई गडावर आहोत सध्या आणि आमचे टोकाई गडाचे परममहंत अ, कैलास स्वामी यांचा हा बेचाळीसवा वाढदिवस आपण ह्या ठिकाणी अ, साजरा करतोय. आम्ही गेल्या जवळपास सात वर्षापासून या ठिकाणी अविरतपणे काम करतोय आणि महाराज देखील आम्हाला या मागच्या तीन वर्षापासून आमचा अविभाज्य घटक झाल्याप्रमाणे आमच्यासोबत आमच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. गावातल्या बऱ्याच प्रतिष्ठित लोकांचे सुद्धा सहकार्य असते, त्याच्यात आमचे बारेसाहेब असतील, अं, सिद्धेवार असतील आणि अं, म- बरीच क- मंडळी आहेत ज्यांचं आमचं आम्हाला सहकार्य असतं. महाराजाचं सुद्धा आम्हाला बऱ्यापैकी म्हणजे ब चांगलं सहकार्य असतं आणि महाराज आल्यापासून गोवंश वाढीला इथं सहकार्य लाभलेलं आहे. त्यामुळं महाराजाचं मी अभिनंदन करतो की गोवंश इथं वाढायला महाराजांना आम्हाला फार मोठं हे केलं.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते. टोकाई माते या ठिकाणी प्रसिद्ध असलेलं आमच्या कुरुंदा परिसरातील टोकाई मातेचं मंदिर आणि या टोकाई मातेच्या मंदिरामध्ये जो सह्याद्री देवराई टोकाईगड म्हणून प्रसिद्ध आहे, या ठिकाणी आमचे टोकाई मातेचे पुजारी कैलास स्वामी यांचा हा बेचाळीसावा वाढदिवस आम्ही या ठिकाणी संपन्न करत असतो. झाडे जगवा हेच काळाची गरज आहे हे ओळखून मी प्रत्येकाला आवाहन करतोय की आपण या ठिकाणी सह्याद्री टोकाई गडावर येऊन आपल्या प्रत्येक सुखदुःखाच्या प्रसंगाचा त्या नावानं या ठिकाणी आपण आपल्या ठिकाणी वृक्षारोपण करावं ही नम्र विनंती करतो आणि थांबतो.
श्री टोकाई माता आपल्या या कुरुंदवासी सर्व जनतेला कळविण्यात येते की हा आमचा वाढदिवस नसून या वाढदिवस निमित्त आहे. या सर्व भावी भक्तांनी मुलाचा वाढदिवस असो का मुलीचा वाढदिवस असो का लग्नाचा वाढदिवस असो का आईवडिलाचा वाढदिवस असो, प्रत्येकानं वडाचं एक झाड, बेलाचं झाड किंवा प्रत्येक एक एक झाड प्रत्येकानं लावावं आणि लावून त्या झाडाला जोपावं. आणि हे आपल्या टोकाईगड हे कुरुंदवासी कार्यातून टोकाई माता ही आपल्या नगरीमध्ये रुजून आहे. तरी आम्ही पूजा पूजा तर करतोच, मात्र आम्ही झाडाला देखील पाणी टाकून झाड वाढितो. आम्ही इथे गोशाळा चालू केलेली आहे. गाईची सेवा ही एक कार्यकल्पना आमच्या कार्यामध्ये आलेली आहे. तर आम्ही इथं गाईची सेवा करून या गाईचं शेण किंवा होम केलं जाते, होमाची राख जी असेल ती झाडाला आम्ही प्रत्येक झाडाला टाकतो. आणि या कार्यातून प्रत्येकानं इथं वाढदिवस कोणाचा असो या टोकाईवर येऊन वाढदिवस करावं आणि जे जमल तसं आपल्या कार्यातून जसं इच्छेप्रमाणे इथे एक झाड लावून झाडाला पाणी टाकून प्रत्येकानं झाड वाढावं ही आमच्या या टोकाई मातेच्या पुजारी निमित्त तुम्हाला कळकळीची विनंती आहे.